नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संभाजी महाराज व मोगल संबंध पाहणार आहोत. अकबरास संभाजींचा आश्रय. यामध्ये औरंगजेब बादशाचा राजपुत्राशी संघर्ष सुरू झाला. याचे मुख्य कारण म्हणजे बादशाचे राज्य खालसा धोरण व हिंदू विरोध हे होते. दरम्यान जोधपूरच्या राजाचा मृत्यू झाला. ते राज्य खालसा करण्याचा निर्णय बादशाने घेतला. हे काम त्याने आपला आवडता मुलगा अकबरास सोपवले. तो सोपवलेली जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पाडत असे. मात्र बादशाच्या जोधपूर खालसा धोरणाला राजपुतांनी एकी करून विरोध सुरू केला. अकबराने निकराचे प्रयत्न केले, पण यश आले नाही. यामुळे त्याने आत्मपरीक्षण केले. त्याने पित्याला सहिष्णुतेचे व सामोपचाराचे धोरण स अवलंबवावे असा सल्ला दिला. बादशाला त्याचा हा सल्ला मान्य झाला नाही. उलट त्याची चांगलीच कानउघडणी केली. परिणामी तो राजपुतांना जाऊन मिळाला. त्याने स्वतःला एक जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी badashaha म्हणून घोषित केले. औरंगजेबाविरुद्ध बंड केले. औरंगजेबाने कूटनीतीचा वापर करून काही राजपुतांना फितूर केले. औरंगजेब अकबराचा पराभव झाला. तो दक्षिणेत पळून आला. त्याच्यासोबत दुर्गादास राठोड हा होता. खानदेश, बलगान, बागलान, नाशिक, त्र्यंबकेश्वर मार्गे तो पाली या ठिकाणी आला. तिथे मराठ्यांनी त्याचे स्वागतच केले. तिथे संभाजी महाराजांनी त्याच्या मुक्कामाची व्यवस्था केलेली दिसून येते. badashaha दक्षिण मोहिमेवर. अकबर बादशाच्या आश्रयाला आहे हे कळताच बादशाने मोहिमेची तयारी सुरू केली. मराठी मोगलांची परंपरागत शत्रुत्व होतेच. जर अकबराचा व मराठ्यांचा मिलाप झाला तर मा बादशाला धोका उत्पन्न होऊ शकतो. यासाठी दोघांचाही वेळीच बंदोबस्त करणे आवश्यक आहे हे बादशाने समजून घेतले. बादशाने आदिलशाही व कुतुबशाहीचा शेवट केला. बादशाने आपले लक्ष या दोन सत्तांतर केंद्रित केले. त्याने आपला तळ सोलापूरला हलवला. एप्रिल सोळाशे पंच्याऐंशीमध्ये शाही फौजेने विजापूरला वेढा घातला. बारा सप्टेंबर सोळाशे शहाऐंशी रोजी विजापूरची सत्ता बादशाही वर्चस्वाखाली आली. ऑक्टोबर सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये त्याने गोवळकोंडा किल्ला जिंकून घेतला व कुतुबशहाला कैद केले. त्याही सत्तेचा शेवट झाला. मुघल व मोगल व मराठा संघर्ष तीव्र.
सोळाशे सत्त्याऐंशी नंतर badashaha ने आपले सर्व लक्ष स्वराज्यावर केंद्रित केले. मराठ्यांच्या राज्यावर चोही बाजूने हल्ले करून ते संपवणे हा त्याचा ध्यासच होता. संभाजीराजांनीही तडफेने येणाऱ्या संकटाला सामोरे जाण्याचे ठरवलेलेच होते. badashaha ने फंदफितुरीचा मार्ग अवलंबला. त्याच्या गळाला महाराष्ट्रातील काही मासे लागले. त्याचे विपरीत परिणाम घडून आलेले दिसून येतात. सर्जा खान याला badashaha ने वाई प्रांतात पाठवले. हंबीरराव मोहितेंनी त्याला गाठले. उभयतात झालेल्या लढाईत सर्जा खानचा पराभव झालेला दिसून येतो. मात्र हंबीरराव मोहितेंना तोफेचा गोळा लागून ते कामी आले. ही घटना अत्यंत वाईट घडलेली होती. हरजी महाडिकांची बंडखोरी. व्यंकोजीच्या मृत्यूनंतर कर्नाटकाचा कारभार हरजी महाडिक या पराक्रमी व मुरब्बी राजकारण्यावर सोपवलेला होता. त्याने तेथे चांगले वर्चस्व मिळवून म्हैसूर, मदुराई भागावर वर्चस्व प्रस्थापित केलेले दिसून येते. badashaha ने आपली फौज कर्नाटकात वळवली. त्यावेळी संभाजी महाराजांनी त्याच्या मदतीला को केसो त्रिमल याला पाठवले. मात्र त्या दोघांचे पटले नाही. परिणामी हरजीने त्रिमल यास कैद केले. पुढे संभाजी महाराजांच्या अटकेनंतर त्याला सोडून दिले. मराठ्यांनी त्या विभागात बादशाहीला अखेरपर्यंत विरोध केला. धन्यवाद. आज आपण मराठा व मोगल संघर्ष याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांची कैद आणि त्यांचा वध याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.